जय भवानी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, जय भवानी, जय भवानी. मनुवादी राहुल सोलापूरकर यांनी जसं कुत्र्याच्या गळ्यात पट्टा बांधली तसं त्या भाजपाचा पट्टा त्याला बांधलेला आहे आणि भाजपाच्या जीवावर ह्याला एवढी मस्ती आलेली आहे. कुणाच्या ताकदीवर एवढं बोलतोय? अहो, महाराष्ट्राचं दैवत असणारं छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचे दैवत आहेत आणि आमच्या दैवतावर जर असं बोलत असेल तर आमच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. आम्हाला आता म्हणजे नुसतं बोलायपुरतं नाही, राहुल सोलापूरकर जिथं दिसेल तिथं त्याला जोड्यानं पायताना तुडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि आमची मागणी आहे तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री साहेबांकडे, अशा जातीवादी अवलादीला तात्काळ आळा घाला, त्याच्यावरती अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा आणि त्याला येड्याच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करा.
तुम्ही 1 लाख रुपयाचं बक्षीसचं घोषणा केली होती, काय त्याचं सक्सेस झालं?
बघा, आमच्या दैवतांचा अपमान केलेला आम्ही कदाही सहन करणार नाही आणि ज्यांना पण ज्याच्या पण कुणाच्या लवकर हातात ती सापडेल त्यांनी त्याला कुत्र्यासारखं तुडवायचं, मारायचं, पायातल्या चपलीने त्याला मारायचं. त्यांना जी कोणी मारेल त्याला 1 लाखाचं बक्षीस आम्ही देणार आहे. आणि आमच्या कडवट शिवसैनिकांनी 70 बाय शेखने देखील आत्ता त्यांनी सांगितलंय 51,000 त्याच्यात वाढ करतो, जी पण त्याला मारेल त्याला 1.5 लाख रुपये आम्ही देणार आहे.
ती वैयक्तिक आहे का तुमचं शिवसेनेतर्फे?
शिवसेनेच्या वतीने आम्ही देतोय.
Thank you.